दादू, ए सोनू.
ह्याला बी घर बनवायचं पाहिजे का? ह्याला बी एक घर बनवायचं का? त्याला हे बनवायचं का मम्मा?
हो चला, तुला नाही खायचे, नाही खायचं ना. हो, नको, खाऊ नाही, खाऊ नाही. बाहेर आवडतं काय? हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची मॉर्निंग बघा आमची किती छान झाली. आज सुट्टी होती पिऊला, तर सकाळीच उठली होती ती आणि सगळ्यांची झोप उडवली तिने. म्हटलं होतं मस्तच झोपू, आज सुट्टी आहे तर. पण कशाचं, दोघं पण भाऊ बहीण उठले आणि मस्त धिंगाणं चालू होतं. तर म्हटलं उन्हात तरी घेऊन बसते दोघांना. तर उन्हात घेऊन बसलो होतो, खूप धिंगाणा चालू होतं दोघांचं पण. आणि तेवढ्यात पाणी आलं, तर यांनी मला सगळं प्यायचं पाणी वगैरे भरून दिलं आणि ते नाश्ता वगैरे करून जेवण करून कामाला गेलेत ड्युटीला. आज त्यांना साईटवर जायचं होतं म्हणून ते लवकर गेलेत. तर मला सांगितलं होतं त्यांनी, काही काम वाढवू नकोस. मग मी एकीकडे कपडे लावले होते आणि माझा मूड झाला की खूप दिवस झाले आपण घरच नाही धुतलं. मी आधी दर पाण्याच्या वेळी किचन धुवत होते, पण प्रेग्नेन्सीनंतर काही जमलंच नाही आणि रानू होती तर 2-3 महिने तिने केलं, पण आता काही जमतच नव्हतं माझं. तर मी आज म्हटलं ते घरी नाही आहे तर करून घेते तेवढं. आता हा vlog बघून ते खूप ओरडतील माझ्यावर नंतर. आणि ज्या दिवशी पाणी आलं ना त्या दिवशी खरं सांगते मला इतके कामं सुचतात ना, इतके कामं वाढवते मी. आता मला गॅलरी धुवायची आहे, खुर्च्या धुवायला काढल्या आहेत, झाडं धुवायचे आहेत, म्हणजे झाडांना व्यवस्थित पाणी हे करायचे, सगळे ते धुळीने सगळे कसे तरी दिसतात ना, म्हणून त्यांना व्यवस्थित आंघोळ घालते पाण्याच्या दिवशी मी. आणि टॉयलेट बाथरूम घासायचे, एकीकडे कपडे लावलेत, पायपुसण्या ते सगळं काढले धुवायला, शूज काढलेत सगळ्यां तिघांचे दोघांचे धुवायला. तुमच्यासोबत पण होतं का असं, म्हणजे बायका ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी आपल्याला खूप उत्साह येतो काम करायला? मला तर खूप जास्त येतो. आणि कपडे खूप जास्त होते आज, तर म्हटलं जाऊ दे होऊन जातील, पाणी चालू आहे तर. आणि युनिफॉर्म ते सगळंच होतं संडे असल्यामुळे.
पिहू खालून खेळून आली होती, दमली होती खूप. म्हणे मी आता ड्रॉइंग काढत बसते. म्हटलं तोपर्यंत मी घर पुसून घेते, म्हणजे एका ठिकाणी तर बसेल ती, नाही तर चालू राहते इकडं तिकडं फिरणं तिचं, शांत बसतच नाही ते. ड्रॉइंगसाठी तरी कशी तरी बसते शांत. आणि मी मोबाईल जास्त देत नाही तिच्या हातामध्ये, मोजून 10 मिनटं देते. आणि बाळ झोपलेलं होतं, बाळ पण किती हुशार, आज मस्त 3 तास झोपलं. आंघोळ नाही घातली तरी पण 2-3 तास मस्त झोपलं. माझे सगळे कामं झालेत, खूप जास्त थकली होती मी. आणि मी पण दुपारी इतकी झोप काढली, कारण पाण्यात दिवसभर राहून मधले अंग जड पडतं ना, आणि तसंच काहीतरी मला झालं होतं, तर झोपून घेतलं होतं. नाही तर मी आता सहसा दुपारी झोपत नाही आहे. आणि बघा बाहेर इतकं ऊन होतं आणि थंडगार सगळं गॅलरी वगैरे झाली होती, तर मजा येत होती काम करायला पण. पण सगळे ओरडणार आहेत मला हा व्हिडिओ बघून. आणि नेक्स्ट मंथमध्ये मी माझी पूर्ण फॅमिली तुम्हाला दाखवेल, सासरकडचीही आणि माहेरकडचीही. यांना 3 भाऊ आहेत, हे धरून 4 जण येते. आम्ही सगळ्यात लहान आहे, 4 नंबरची आमची जोडी आहे. आणि मोठे 3 आहेत, तर ते तिघं पण औरंगाबादला राहतात. आणि आता ह्या महिन्याच्या एंडिंगपासून आमची लग्नाची धावपळ सुरू होणार झाले. आता थोडेच दिवस राहिलेत लग्नाला, तर लग्नाच्या पण सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझे सगळे परिवार दाखवणार आहे, आमचे सगळे कार्यक्रम कसे काय सगळं दाखवणार आहे, आम्ही शॉपिंग कशी केली काय हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आता तुम्ही माझी फॅमिलीच बनला आहात आणि तुम्हाला सगळ्यांनाही मी आमंत्रण देणार आहे लग्नाचं. रियूची ही सायकल रियूच्या भाऊबीजीचं गिफ्ट आहे, तिच्या पप्पाने तिला दिले आहे. तर इतकी खेळत होती ती सायकलवर आणि तिची खूप इच्छा होती अशी मोठी सायकल तिला घ्यायची. जशी सायकल घेतली तशी इतकी खेळत होती, दिवस रात्र फक्त ती सायकलवर होती. खाली खेळायची, वरती गॅलरीत खेळायची, पूर्ण घरभर ती सायकलवरच फिरायची. पण जसं बाळ घरामध्ये आलं आहे तसं ती सायकल खेळणंच विसरून गेली आहे. तिला सायकल आहे की नाही, तिला लक्षात पण आहे की नाही माहीत नाही. ती एका कोपऱ्यालाच पडलेली सायकल गॅलरीमध्ये. ती म्हणजे इतकं रमली होती त्या सायकलमध्ये, पण बाळ आल्यापासून खरंच विसरून गेली. बाळामध्येच गुंग आहे आता, बाळासोबतच खेळणं, दिवस कसं कुठे जातो कळत नाही तिला. आणि खरंच खूप काळजी घेते ती. माझ्या भावाला असं करायचं नाही, थोडं पण रडू देत नाही त्याला. तो थोडंसं पण रडलं तर इतकी चिडते माझ्यावर, इतकी ओरडते. अजिबात त्याला त्रास होऊ द्यायचा नाही म्हणते, लगे रडलाच नाही पाहिजे, तो खेळतच पाहिजे फक्त, एवढं काळजी घ्यायची म्हणते. आणि मी ना माठ गॅलरीमध्येच ठेवलं आहे, इतकं छान थंडगार पाणी होतं त्याचं. सकाळी सकाळी तर असं वाटतं फ्रीजचंच पाणी पितोय की काय. आणि तहान पण जाते मस्त, कारण फ्रीजच्या पाण्याने तहान जात नाही. आणि मी पण थंड म्हणजे नॉर्मल पाणी प्यायला सुरुवात केली आहे. तर आता उन्हामुळे तर जास्त थंड होत नाही दुपारून माठातलं पाणी, तर दुपारून पिते मी माठातलं, पण असं शक्यतो हंड्यातलंच पाणी पिते मी सकाळी आणि संध्याकाळी. तर बघता बघता झाली माझी अर्धे कामं, आंघोळ पण झाली आणि कपडे सुकवायचे राहिले होते ते पण आता करून घेते. झाडं वगैरे सगळे बाहेर काढले होते मी आज घरातले पण, त्यांना पण मस्त धुतलं, एकदम छान दिसत होते ते पण.
आणि कपडे बघा किती मोठे होते, बुटं ते सगळं सगळंच धुवून काढलं मी आज खूप दिवसानंतर. आणि खरंच मी खरं खूप थकली होते, पण फायनल रिझल्ट बघितला ना किचनचा, घराचा, तर मला खरंच खूप आनंदही झाला. सगळा थकवाही त्यामुळे म्हणजे दूर झाला थोडाफार तरी. आणि पिहूचं चाललं होतं TV बघणं, कार्टून वगैरे. खाली खेळायला जाते ती, मस्त खाली खेळून येते, थकते भरपूर. आणि बघा किती कपडे होते. रिहूला म्हणजे शूज धुतलेलेच पाहिजे असतात. आणि आता आराम करूया, चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.